श्रोतेहो नमस्कार. शतक उत्सव या मालेमध्ये आज सुप्रसिद्ध साहित्यिक G.A Kulkarni यांच्या कथांविषयी. श्रोतेहो, G.A Kulkarni प्रामुख्यानं कथाकार म्हणून परिचित आहेतच, पण त्याचबरोबर त्यांचं बालसाहित्य, भाषांतर हे सुद्धा श्रेष्ठ दर्जाचं आहे. अनेक साहित्यिक, जाणकार यांच्याबरोबरचा त्यांचा पत्रव्यवहार जीएंचा साहित्यिक दृष्टिकोन उलगडणारा आणि स्वतंत्र साहित्याचा दर्जा असलेला ऐवज ठरेल. आजच्या कार्यक्रमात जीएंच्या अविस्मरणीय कथा, त्यातली रूपकं, प्रतिमा, प्रतीकं, त्यांचं वेगळेपण याविषयी बोलणार आहेत ज्येष्ठ लेखक आणि कवी Vasant Aabaji Dahake आणि ज्येष्ठ समीक्षक आणि कवी Doc.Prabha Ganorkar. ऐकूया आज या चर्चेचा पूर्वार्ध.
G.A Kulkarni हे मराठीतले अत्यंत प्रतिभावंत असे साहित्यिक होते. मुख्यतः त्यांनी कथा लिहिलेल्या असल्या तरी मी तरी त्यांना इतर कुठलेही प्रकार त्यांनी हाताळलेले नसले तरीसुद्धा खूप महत्त्वाचे असे लेखक मानतो. म्हणजे कथा हा वाङ्मय प्रकार दुय्यम आहे असं तर मला अजिबातच वाटत नाही. म्हणजे त्यांनी कादंबरी लिहिली असती तर अधिक चांगलं झालं असतं असंही नाही. कथेमध्येच त्यांनी जी विविधता, जी अनुभवाची खोली दाखवलेली आहे त्याला मराठीत तरी काही तोड नाही. एक समग्र कथाकार म्हणून जर आपण जीकडे पाहायला लागलो तर त्यांच्या कथांची विविधता, त्यामध्ये असलेली जीवनदृष्टी, त्याची भाषा, पात्रचित्रण या सगळ्या गोष्टी अतिशय विलक्षण आहेत असं आपल्या लक्षात येतं.
बरोबर. जीएंचा जन्म हा 10 जुलै 1923 साली झाला असं त्यांच्या शाळेच्या रजिस्टरमध्ये नोंदलेलं आहे.
हां, बरोबर.
परंतु त्यामध्ये थोडासा मला असं वाटतं मतभेदाचाही प्रकार आहे.
वि. गो. वडेर यांनी.
हां, वडेरांनी असं म्हटलेलं आहे की त्यांचा जन्म 2 मार्च 1922 साली झाला.
हां
पण त्यांनी कथालेखन 1942 सालापासून सुरू केलं.
हो
म्हणजे 23व्या साली किंवा 22व्या साली जरी जन्म असला तरी 20व्या वर्षीच कथालेखन सुरू केलेलं आहे.
हो, ते महाविद्यालयात असताना महाविद्यालयाच्या वार्षिक अंकामध्ये त्यांची पहिली कथा आली असं देखील वडेरांचं मत आहे.
वडेरांनी लिहिले.
हां
आणि मृत्यू त्यांचा 11 डिसेंबर 1987 साली झाला.
हां
म्हणजे तसं हे कमीच आहे आयुष्य. त्यांनी जेवढं लेखन केलं आहे आणि जितके विविध प्रकारची माणसं दाखवली आहेत आणि जे जग उभं केलं आहे ते पाहता हे अगदी कमी आयुष्यात त्यांचं एवढं सगळं जीवनाविषयीचं प्रचंड असं आकलन त्यांच्या कथांमधून आपल्याला दिसतं.
हां हो हां
अनेक संग्रह आहेत त्यांचे. पहिला संग्रह 1959 साली निळा सावळा हा संग्रह होता.
हो
तो पॉप्युलर प्रकाशनाने काढला होता. पण त्याच्या आधीच 1942 सालापासून त्यांनी सत्यकथेमध्ये कथालेखन सुरू केलेलं होतं आणि अनेक कथा त्यांच्या प्रकाशित झाल्या होत्या. त्यानंतर मी असं वाचलेलं आहे की विजयाबाई राजाध्यक्षांनी त्यांच्या कथांची निवड केली आणि मग त्यांनी त्या निळा सावळा या संग्रहामध्ये संकलित केल्या आणि मग तो पॉप्युलरनी प्रकाशित केला.
हो. निळा सावळा हा संग्रह आपल्या लक्षात आहे, याचं कारण त्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या कथा, म्हणजे उदाहरणार्थ चंद्रावर ही कथा किंवा गुंतवळ सारखी कथा, ह्या कथांनी आपल्याला त्या वयात झपाटून टाकलेलं होतं, यात काही शंकाच नाही.
चंद्रावर विलक्षण कथा. होय, गुंतवळ ही तर फार विलक्षण कथा आहे.
हां, विलक्षण अशा कथा.
म्हणजे कुठलं ते धरणाचं गाव आहे आणि त्या सगळ्या गावाचं सगळं ते वर्णन त्यांनी केलेलं आहे.
हो. हो.
मुदवाड नावाचं खेडं आहे, कुत्र्यासारखं पडलेलं, कुत्र्यासारखं आहे.
हो, हो. ते धुळीत पसरलेल्या कुत्र्याप्रमाणे मुदवाड खेडे पसरले होते, असं वर्णन पहिलंच वाक्य त्यांचं आहे तेव्हा कथेतलं.
हो, होय, हो.
हां.
नावंसुद्धा संग्रहांची अतिशय वेगळी आहेत.
वेगळी नाव आहे.
पारवा, हिरवे रावे, निळा सावळा, रक्तचंदन, काजळ माया, रमलखुणा, सांज शकून, पिंगळा वेळ असे अनेक 8 संग्रह आहेत त्यांचे.
हां. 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 हां.
आणि त्यातून मला असं वाटतं साधारण 100-125 तरी कथा आलेल्या असतील त्यांच्या.
हां. हां. होय, होय.
आणि मृत्यूनंतर त्यांची काही पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यांचं अतिशय विलक्षण असं पुस्तक जे आत्मचरित्रात्मक आहे असं म्हटलं जातं ते म्हणजे माणसे आरभाट आणि चिल्लर हे पुस्तक, ते मृत्यूनंतर.
हां. हां.
आणि कुसुमगुंजा ज्यात 21 कथा समाविष्ट आहेत.
हां, त्या 42मधल्या आणि नंतरही लिहिलेल्या लहान लहान कथा आहेत त्या.
हां,
आणि याशिवाय आणखी काही पुस्तकं निधनाच्या नंतर प्रकाशित झालेली आहेत.
प्रकाशित झालेली. पैलपाखरे अमृत फळे,
नाही, हा अनुवादित कथांचा संग्रह आहे.
हां,
आणि जीएनी अनुवाद केले, कॉनरॅड रिक्टरच्या कादंबऱ्यांचे अनुवाद केले.
कादंबऱ्यांचे.
ह्या पहिल्या पाखरेमध्ये वेगवेगळ्या लेखकांच्या कथा आहेत. हरमान हेस आहे, DH Lawrence आहे. त्यामध्ये
आणि त्यांचं ते एक विलक्षण पुस्तक म्हणजे त्याचा शेवट अतिशय आर्त असं वाटतं आपल्याला की हिटलरने कशापासून वंचित केलं माणसांना, असं वैऱ्याची रात्र नावाचं हिटलरच्या छळ छावणीबद्दलचं जे एक आत्मकथन होतं त्याचाही अनुवाद त्यांनी केलेला आहे.
हां. हां. हां, वैऱ्याची रात्र नावाचं पुस्तक. हां. हां. हो.
तर अतिशय वेगळ्या पद्धतीची कथा लिहिणारा हा लेखक आहे असं आपल्याला वाटतं.
हां. हो.
एक कथा निवेदन, पात्रचित्रण, प्रतिमा इतक्या वापरल्या जातात, म्हणजे कवितेमध्ये सुद्धा इतक्या प्रतिमा येत नाहीत अशा प्रतिमा त्या.
हां. नाही, जीएनचं एक वाक्यच आहे की ज्याला रूपक सुचत नाही तो माणूसच नव्हे.
हे त्याचा अर्थ असा आहे की त्यांना रूपक सुचणं खूप महत्त्वाचं वाटलेलं आहे. अर्थात रूपक म्हणजे वास्तव नव्हे किंवा रूपक म्हणजे भ्रमही नव्हे, पण वास्तव आणि भ्रम यांच्यामध्ये कुठेतरी रूपक आहे अशी त्यांची एकूण कल्पना आहे असं कथांमधून आपल्याला दिसते.
आणि त्यांची वाक्य तशी साधी नसतातच, म्हणजे वाच्यार्थ आहे त्या वाक्यांना फक्त एवढं होत नाही, तर त्यातून व्यक्ती, त्यांच्या संदर्भातले प्रसंग, घटना, त्यानंतर त्या व्यक्तींचा भूतकाळ सुद्धा त्या साध्या साध्या वाक्यांमध्ये गुंफलेला असतो.
साधी नसतात. हां हां नाही, हो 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 हो.
म्हणजे उदाहरणार्थ ती
हे काही वाक्य आपण वाचू ना, म्हणजे जीएंच्या भाषेची आपल्याला कल्पना येईल.
होय, उदाहरणादाखल.
एखाद्या क्रूर सर्पाच्या फणीप्रमाणे पाटलाची छाया सतत तिच्यावर असे, हे त्या चंद्रावळमधलं वाक्य आहे.
हो. आणि ती चंद्रावळ कशी दाखवली आहे त्यांनी, गाभाऱ्यात पंटी लावावी, किती सुंदर प्रतिमा आहे.
हां हां हां
त्याप्रमाणे टोप पदराचे झगझगीत नवे लुगडे नेसून ती त्याच्या आयुष्यात आली होती, सण्ण्याच्या आयुष्यात आली होती.
हां. ते सण्ण्याच्या आयुष्यात.
अतिशय
नाही, जीएंची भाषा आपल्याला वगळता येतच नाही कथेमधून, कारण त्या भाषेतूनच पात्र आणि घटना आणि त्यांचा एकूण विचार, त्याला आपण तत्त्वज्ञान म्हणू शकतो. जीएंची शोकात्मदृष्टी त्यांच्या कथेतून दिसते आणि तो त्यांचा कथेचा गाभा आहे. आणखी काही वाक्य पहा. वाळलेल्या पानांच्या ढिगाऱ्यातून एक सुरकुतलेला हातच तेवढा बाहेर यावा त्याप्रमाणे काळम्माचे देऊळ जुन्या काळातून बाहेर टिकले होते. इथे एक प्रतिमा डोळ्यांसमोरच एक ते दृश्य आपल्याला दिसायला लागतं. किंवा वस्त्र नावाची जी कथा आहे, एखाद्या कसर लागलेल्या वस्त्रावर वेड्या वाकड्या आकृती दिसाव्यात त्याप्रमाणे माळ रानावर हॉस्पिटलच्या इमारती दिसत. अगदी चित्रमय अशी ती भाषाशैली आहे.
एका नर्सची कथा आहे, फार सुंदर कथा आहे.
हां, आणि जीएंना स्थळ साक्षात केल्याशिवाय पुढे ती कथा जातच नाही.
होय.
म्हणजे एक स्थळ असतं, एक काळ असतो आणि या स्थळ काळामध्ये माणसं असतात आणि त्यांच्या कृती असतात किंवा घटना असतात.
आणि किती विविध प्रकारची माणसं आहेत आणि त्या सगळ्या माणसांच्या स्वभावांचे असंख्य नमुने, म्हणजे मानवी भावना किती प्रकारच्या असू शकतात हे आपल्याला जीएंच्या कथांमधून दिसतं.
हां, हो
आणि कित्येक कथांमध्ये अगदी आतड्याला पीळ पाडणारे अशा प्रकारे प्रेम करणारी माणसं आहेत एकमेकांवर.
हो हो,
म्हणजे उदाहरणार्थ शाळेमध्ये तो मुलगा आपल्या बहिणीची वाट पाहत असतो, तसं भावा बहिणींचं प्रेम किंवा आई मुलीचं प्रेम, नाही का, किंवा सासूचं सुनेवर असणारं प्रेम.
हां हां हां, होय, हां, काकण्यासारखी कथा.
म्हणजे काकणे नावाची जी कथा आहे त्यात कावेरी नावाच्या त्या मुलीवर किती ती बाई आणि तिचा तो बाळकू नावाचा नवरा तिच्यासाठी निळी काकणं त्या दिवशी आणलीच पाहिजेत याच्यासाठी तो किती धडपड करतो.
हां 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 हो हो.
अतिशय चटका लावणारी अशी ती कथा आहे.
नाही, माणसांचं एकीकडे अतिशय प्रेमळ असणं लोभ असणं, माया असणं.
होय. हो.
पण त्याचबरोबर या जगामध्ये अशीही काही माणसं असतात जे इतरांचे आयुष्य दुःखमय करून टाकतात. या जीएंच्या एकंदरीत कथांमध्ये ही विपरीतता दिसते. ते फुलं वेचायला गेलेली मुलगी आणि तिच्या आयुष्यामध्ये
होय ना, सकाळी पहाटे मेस्त्री नावाचा तो माणूस तिथला.
आणि मग तिला ते जगणं असह्य होऊन जातं.
नाही म्हणजे तिला शरम, स्वतःच्या शरीराची इतकी शरम वाटायला लागते की ती शेवटी विहिरीमध्ये आत्महत्या करते.
हां हां
पण त्याच वेळी तिला कळतं की तिच्या सवतीने, म्हणजे तिचं लग्न ज्या माणसाशी झालं आहे त्याला आधी बायको होती आणि तिने पण अशी आत्महत्या केली, म्हणजे कृष्णा.
हां हो, कृष्ण कृष्णा नावाची बायको होती. हां
तर त्या मेस्त्रीने त्या कृष्णाला पण असंच केलेलं असतं आणि तिने पण अशीच आत्महत्या केलेली असते.
हो,
म्हणजे किती ती आयुष्याच्या आयुष्य बर्बाद केलेली आहे किंवा ती मेस्त्रीने.
त्या मिस्त्रीने. हां
आणि ती राक्षस नावाची एक कथा आहे जीएनची, नाही का, किती भीषण किंवा कधी कधी सूडाची कथा, सूड घ्यावा असं वाटतं.
हां हां हां
एक हिरवे पान नावाची कथा आहे, त्या बाईला आपला मुलगा त्या बाईने विष घालून मारला असं वाटत असतं आणि त्याला त्याच्यावर सूड घ्यावा असा त्या बाईवर वाटतं.
हां. हे घरातली माणसंसुद्धा कशी वाईट वागत असतात हे लक्ष्मीसारख्या कथेत आपल्याला दिसतं. त्या कथेमध्ये अद्भुत भाग आहेत.
हो.
म्हणजे देवळात गेल्यानंतर एक अजगर येतो, मग त्याला हात लावला की सोन्याचा तुकडा पडतो.
नाही, पण तो साधा नाही आहे. तिने त्या देवळात उलट्या प्रदक्षिणा घातल्या, त्यामुळे तिला त्या अजगराचा तुकडा सोन्याचा मिळतो आणि तो घेऊन ती घरी आल्यावर माणसं तिच्यावर, अगदी घरातली माणसं, की एवढासाच तुकडा का आणला, मोठा का नाही आणला, म्हणजे तिने कोणत्या परिस्थितीत तो आणलेला असतो हे ते लक्षातही घेत नाही ती माणसं.
हां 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 पण हो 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 हो, खरं आहे ते. नाही, ती कथासुद्धा लक्ष्मी ही कथा विलक्षण कथा आहे.
अशी ती.
म्हणजे आपलीच माणसं हळूहळू कशी वाईट वागायला लागतात आपल्याच माणसांशी. म्हणजे यांच्या कथेमध्ये माणसांचे स्वभावाचे इतके वेगवेगळे नमुने आहेत आणि त्या सगळीकडे विपरीतता आहे. म्हणजे जसं असायला पाहिजे त्याच्याऐवजी वेगळंच काहीतरी त्यांच्या कथांमध्ये माणसांना अनुभवायला लागतं आणि ते अटळ असतं असं आपल्याला वाटतं. त्यामुळे मग नियती हा शब्द वापरतो आपण.
हं.
वास्तविक जे नियतिवादी आहेत असं काही वाटत नाही मला.
हं.
म्हणजे नियती अपरिहार्यपणे आहे असं नाही आहे. म्हणजे ते दूत नावाची कथा आठवत असेल पहा, की तो एक दूत काहीतरी एक संदेश घेऊन जातो, पण तिथे गेल्यावर त्याला तो आठवत नाही आणि त्यामुळे मग त्याला शिक्षा दिली जाते, उकळत्या पाण्यामध्ये टाकणे वगैरे.
हं, हं.
परंतु तेव्हा त्याला आठवतं की काय होतं, तर काय आपल्याला सांगायचं होतं, तर कालमुख नावाच्या डोंबाला ह्या सगळ्या शिक्षा द्यायच्या असतात. तर त्याच्याऐवजी त्यालाच त्या सगळ्या, म्हणजे हे विपरीत नियतीचं उदाहरण आहे.
त्यालाच त्या भोगाव्या, बरोबर.
मग नंतर डोंबाला होत असेल शिक्षा, माहीत नाही, पण त्या नुसत्या निरोप घेऊन जाणाऱ्या दूताला तेच सहन करावं लागावं, ही विपरीत नियती आहे. म्हणजे असं काही ठरलेलं होतं असं इथे आपल्याला सांगता येत नाही. जे या प्रकारे अनेक कथांमध्ये आयुष्यातली जी काही निरर्थकता आहे, विपरीतता आहे, तर्कातीतता आहे असं म्हणूया आपण, ज्याचा तर्कच आपल्याला करता येत नाही, अशा गोष्टी दाखवत जातात.
नाही, जीएंना मला असं वाटतं की मानवी दुःखाची काय कारणं असावीत, का बरं माणसांना इतक्या प्रकारची अशी कारण नसताना दुःख सहन करावी लागतात.
हां,
म्हणजे उदाहरणार्थ मुखवटा नावाची कथा आहे, त्यात ती छोटीशी 4 मुलं आहेत आणि त्यांची आई आदल्या दिवशी मरण पावलेली आहे आणि ती दिवसभर घालवत आहेत दुसऱ्या दिवशीचा वेळ, थोडीशी जी भाकरी आहे ते वाटून खात आहेत.
हो हो हां हो हो
तिथे असं वर्णन आहे की हे सगळं जे त्यांचं अतिशय असहाय्य झालेलं आणि तरीही ते त्यांना त्या दुःखाच्या तीव्रतेची कल्पना नाही आहे, इतकी ती निरागस मुलं आहेत.
हो हो. पण तिथे तो एक मुखवटा तो पाहत असतो.
ते त्यांचं दुःख तो मुखवटा निर्विकारपणे पाहत असतो असं वाक्य आहे.
ते वाक्य आहे पहा, शांत निरामय निर्विकार उघड्या डोळ्यांनी मुखवटा सारे काही पाहत असतो.
हां,
तसं रात्र झाली गोकुळे या कथेच्या सुरुवातीला एक चाफ्याचं झाड येतं आणि काळं पाणी येतं साचलेलं.
कारंजासारखं. हां.
शेवटी कथेमध्ये असं म्हटलं आहे की फरक कुणाला पडलेला नाही, बाकी सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काही फरक पडलेला आहे, भेद झालेला आहे, पण काहीही वाटत नाही ते त्या चाफ्याच्या झाडाला आणि त्या काळ्या पाण्याला. त्यांच्यासाठी रात्र गेली काय, पहाट झाली काय, कशानेही काही फरक पडत नाही. म्हणजे जे या सगळ्या जगण्याकडे पाहत असताना एकीकडे मानवी जीवनात होणाऱ्या या घडामोडी, उलथापालथी, ताटातुटी हे सगळं सांगत असताना अशीही काही एक स्थिती असते की जी निश्चलपणे या सगळ्या गोष्टीकडे पाहत असते. आता ती स्थिती आहे, नियती आहे, ईश्वर आहे, काय हे आपल्याला सांगता येत नाही, किंवा जीएंना काय अभिप्रेत असेल हे आपल्याला सांगता येत नाही. पण काहीतरी या पलीकडे, म्हणजे उदाहरणार्थ या संन्याच्या कथेत गुंतवळमध्ये आधी साधं आभाळ येतं, मग तिथे एक निर्विकार डोळा उगवतो आणि तो या सगळ्या जगाकडे या खुरट्या बघत असतो.
होय, बघत असतो.
तर असं एक लांबून आपण जेव्हा पाहायला लागतो तेव्हा मला एका डेव्हिड लीन नावाच्या दिग्दर्शकाची आठवण होते की दूरपर्यंत तो प्रदेश दाखवत असतो.
दिग्दर्शक. वाळवंट दाखवलेलं आहे त्यांनी.
वाळवंट आहे आणि रान आहे किंवा कुठलाही त्याचं जे पर्स्पेक्टिव्ह आहे ते सगळं पाहणं जे आहे ते दुरून बघणं आहे. तर जे आपल्या या पात्रांकडे असं दुरून बघत असावेत, तो भूमिपट ते उभा करतात, माणसं त्यात वावरत असतात आणि लांबून ते त्याकडे बघत असतात.
नाही, पण कधी कधी मला आश्चर्य वाटतं जे चित्रित करता आहेत. म्हणजे उदाहरणार्थ एक कथा आहे तळपट नावाची, तर तो एक गारुडी आहे, सापाच्या दात काढून घेतात ते गारुडी आणि त्यांचे खेळ करत असतात.
हां, हो हो, हो, हो,
तर एक साप त्याचा मरून गेलेला असतो, म्हणून त्यांनी त्या दिवशी मातीचा साप बनवून आणलेला असतो आणि ते पाहिल्यावर सगळे लोक चिडतात.
हो, हो,
नंतर तो सापाचा शोध घ्यायला तो जे जातो, हे सगळं जीएंनी कधी आणि कुठे पाहिलं असा प्रश्न मला पडतो. किंवा मगाशी ती जी कथा आहे वारणाईची, नाही का, कारंजासारखं चाफ्याचं झाड आहे, ते कसलं जीवन आहे.
हो, हो, हो,
आणि त्याच्या शेजारी एक कुटुंब दाखवलंय, म्हणजे सारखी ती बायको आपल्या नवऱ्याला हाक मारते, बाबा आता याला झोपायचं आहे हं, म्हणजे असं ते एक विनोदी आहे, असं ते थोडी थट्टाच आहे मध्यमवर्गीय जगण्याची ती.
हं. हां, हां, हां,
परंतु हे वारणाईचं आयुष्य मोरीच्या खरकट्यासारखं जगणं आहे तिचं, आणि त्या मोरीच्या शीतळ सांडलेल्या अशा त्या ठिकाणीच ती राहते आहे.
हां, हो,
लहानसं घर आहे आणि तिने त्या दिवशी जो स्वयंपाक केलेला आहे, नुसते 4 तांदळाचे दाणे आहे, त्यात पाणी घातलंय, 2 वांग्याच्या आणि एक कांद्याची फोड आहे, बस हाच त्यांचा स्वयंपाक. हे त्यांनी कुठे पाहिलं असेल प्रत्यक्ष असं वाटतं.
हो, नाही नाही, लेखकाच्या बाबतीमध्ये असा प्रश्न पडतो, असा एक शोध घ्यावा असं यार्दी आणि वडेर यांना वाटलं आणि त्यामुळे जीएनच्या कथेमध्ये येणारी स्थळं याची परिसर यात्रा म्हणून त्यांचं पुस्तक आहे.
हां, होय,
त्यामध्ये ते उदाहरणार्थ राधी ती ज्या गल्लीत राहत असे त्या त्या गल्लीचं चित्रण, आज ती गल्ली कशी आहे आणि जीएनच्या कथेमध्ये ती कशी येते, किंवा जी पात्र तिकडे आलेली आहेत.
हो. राधीतला तो गणेश वाडीभट म्हणजे एक ताम्हणामध्ये तो फुलं बिलं ठेवतो आणि 3 शुभ्र अंडी पण <laughs> ठेवलेली असतात त्यांनी.
हा गणेश वाडीभट, हां, अंडी पण ठेवतो.
प्राणी, गाय नावाचा प्राणी हा किती प्रेम करू शकतो, ती परत परत येते त्यांच्या घरामध्ये, कुठे सोडली तरी, घरं बदलली तरी.
हो, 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 हो ना, हां,
विलक्षण अशी पात्र त्यांनी निर्माण केलेली आहेत.
हां,
आणि विशेषतः त्यांच्या ज्या दीर्घकथा आहेत आणि प्रवास ही एक कायम रूपक आहे त्यांच्या कथेमध्ये, त्याविषयी आपण नंतर बोलू शकतो, पुष्कळ सविस्तर बोलता येईल.
हां, हां, हो.
श्रोतेहो, G.A Kulkarni यांची कथा या चर्चेचा पूर्वार्ध आत्ताच आपण ऐकला. या चर्चेमध्ये सहभागी झाले होते ज्येष्ठ कवी आणि लेखक Vasant Aabaji Dahake आणि ज्येष्ठ समीक्षक आणि कवी Doc.Prabha Ganorkar. या चर्चेचा उत्तरार्ध आपण ऐकणार आहोत पुढच्या सोमवारी म्हणजेच 9 जानेवारीला संध्याकाळी 6:35. आणि याचबरोबर आजचा साहित्य सौरभ हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. श्रोतेहो, ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.